कोकणातील रायगड जिल्ह्यातील तळा गावातील विठोबा रखुमाईचे देऊळ तुम्हाला माहित आहे का? जवळच असलेल्या तळगडाच्या पायथ्याशी हे सुंदर मंदिर बघायला मिळते. एकेकाळी सुंदर असे कौलारू आणि दगडमातीपासून बांधलेले देऊळ आज RCC बांधकामात आपल्याला पाहायला मिळते. देवळाचे बांधकाम 3 वेळा झालेले आहे. पहिल्यांदा जेव्हा देवस्थापना झाली तेव्हा भाताच्या लोंब्यांपासून हे देऊळ बांधले गेले. त्यानंतर काही कारणास्तव या छताला आग लागली. त्यानंतर अजून मजबूत व्हावं म्हणून कौलारू जसे कोकणातील जुनी देवळं असतात तसे होते आणि भिंती या दगडमातीच्या पारंपरिक पद्धती आणि वर बसण्यासाठी माडी अशा पद्धतीचे हे देऊळ बांधलेले होते. त्यानंतर आपल्याला आज जे देऊळ दिसते त्या RCC बांधकाम झालेल्या देवळाला 2026 साली 25 वर्ष पूर्ण होतील. देऊळ पूर्वाभिमुख आहे, त्यामुळे देवळाच्या पूर्व दिशेस एक दीपस्तंभ आढळतो. असे म्हणतात की हा दीपस्तंभ सिमेंट न वापरता तयार केलेला आहे. चुना व इंटरलॉकिंग सिस्टीमचा वापर करून, म्हणजे एका दगडामध्ये खाच करून दुसरा दगड त्यात खाचेत अडकवणे या पद्धतीचा वापर करून हा दीपस्तंभ इथे उभा केला आहे. दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला याच दीपस्तंभावर भोपळा त्रिपुर स्वरूपात प्रज्वलित करतात. दीपस्तंभासमोर उभे राहून दीपस्तंभाच्या विरुद्ध दिशेस बघितले की आपल्याला बरोबर सरळ दिशेत विठोबा आणि रखुमाईच्या मूर्ती दिसतात. मूर्तींचा इतिहास पाहता मुख्य गाभाऱ्यातील विठोबा आणि रखुमाईच्या मूर्ती या फार जुन्या आहेत. जवळजवळ 150 ते 200 वर्ष जुन्या असतील याचा अंदाज आहे. या दोन्ही मूर्ती कर्नाटक पंढरपुरातून आणल्या आहेत. तिथून होडीने म्हणजे पाण्यामार्गे त्या धरमतर बंदरात म्हणजे आजच्या नागोठणे बंदरात उतरवल्या. देवळाच्या अंगणात एक सुंदर दगडात कोरलेले तुळशी वृंदावन आणि एक महादेवाची दगडात कोरलेली पिंड बघायला मिळते. देवळात अशा जुन्या वस्तू फार आहेत, पण त्यातली मला आवडलेली एक वस्तू म्हणजे दगडी भांड आहे. त्या भांड्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते पाण्यात सोडले की ते तरंगते. आम्ही लहान असताना कीर्तनाच्या दिवसांमध्ये एक दिवस कोपऱ्यामध्ये मोठ्या भांड्यात पातेल्यामध्ये पाणी भरून ते भांड त्या मोठ्या पाणी भरलेल्या पातेलीमध्ये सोडलं जायचं आणि प्रदर्शनासाठी ठेवलं जायचं.
देवळाच्या समोर प्रशस्त असं अंगण पाहायला मिळतं. कीर्तन देवळाच्या हॉलमध्ये तर नर्तनाचे कार्यक्रम देवळाच्या स्टेजवर होतात. मला या देवळाबद्दल एवढी माहिती आहे कारण मी हे सगळं लहानपणापासून अनुभवतोय, म्हणून सगळा इतिहास जो मला माहीत होता आणि शोधून काढलेला इतिहास या व्हिडिओमध्ये सांगता आला. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. मी भेटतो अशाच तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वाट बघ.